ठिकाणी झालेलं आहे. ते आदरणीय रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांनी अत्यंत गोड आणि पवित्र सुंदर अशी सेवा विष्णुदादा पुंड यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं दिलेली आहे. आपण सर्वांना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्या वाजवून महाराजांचं एकदा स्वागत करायचं आहे. महाराजांचं संगमनेरवरती विशेष प्रेम राहिलेलं आहे. विशेष म्हणजे पत्रिकेवरती 20-20 नावं जरी असली तरी आजपर्यंत नावं वाचण्यासाठी त्यांनी पत्रिका कधी हातात धरलेली नाही. असं अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व महाराजांचं आहे. या निमित्तानं आदरांजली अर्पण करण्यासाठी आणि या सर्व परिवाराच्या कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सन्माननीय दिलीप शेटपुंड यांना विनंती करतो की आपण सर्वांचे आभार आणि कृतज्ञता व्यक्त करावी.
रामकृष्ण नामे दोणी साजरी हृदय मंदिरी स्मरा कारे. आपुले आपण करा सोडवण संसार बंधन तोडा वेगी. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग. ज्ञानांचे राजे, योग्यांची माऊली, साधकांचे मायबाप, वैष्णवांचे शिरोमणी, भक्तांचे अग्रगणी इत्यादी अनेक विशेषणाने युक्त असणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा सर्वांच्या परिचयाचा. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार. कशा निमित्ताने कार्यक्रम, जमलेल्या सर्व भाविकांना या गोष्टीची पूर्णपणे कल्पना आहे. सर्वांची सुपरिचित, पण आता आपल्यात नसले वैकुंठवासी विष्णू चिमाजी पुंड त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ त्यांचा सर्व परिवार, त्यांचे दोन्ही सुपुत्र बाळासाहेब आणि विलासराव, बाळासाहेब आणि विलासरावच्या मातोश्री कमलबाई, तीन बहिणी मीनाताई नामदेवराव सोनवणे, सविता संजय सोनवणे, संगीता अरुणजी भुजबळ, दोन नातीन दोन नातू साईन वेदांतन भक्तीन वेदिका. वाचा तुम्ही, बरोबर आहे का? या सर्व परिवाराच्या वतीने सन्माननीय बाळासाहेब पुंड यांनी मला दिलेलं स्मरण काल उद्या आहे बरं का. आमचे विष्णुभाऊ राहटर यांनी आठवण करून दिली, पुंड साहेबाकडे कार्यक्रम आहे, माझं घर तिथं जवळ आहे, तिथंच फेटा बांधायला या. ते हजर आहे शांतारामजी.
या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, आमच्या आवडीचे जावई माहिती तुम्हालाही नमस्कार. आता ज्यांची चाल झाली ते उत्कृष्ट गायक गायनाचार्य माझ्यासोबतचे संतोष महाराज विनेकरी तळेगावकर, हे छोटे छोटे साधक, त्यांना शिकवणारे त्यांचे गुरुजी आणि त्यांची संस्था, या सर्वांना व्यासपीठावर मनोभावे वंदन करतो. उपस्थित आई बहिणी, वडीलधारी मंडळी, मान्यवर मंडळी, सर्व जाणते श्रोते आणि पुंड परिवाराचे नाते होते, या सर्व गोष्टीच्या एकोप्यानं कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. आज योगायोग आहे, विष्णूजीचं पुण्यस्मरण. 750 वर्षे झाले आज ज्ञानोबारायचा जन्मदिवस, पुन्हा भगवान कृष्णाचा जन्मदिवस आणि पुन्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तो दिवस. असा एकंदरीत त्रिवेणी संगम आहे. हे ठरवून नाही, योगायोग आहे. बोल नका, इथं ऐकू येते ना, सांगा तुम्ही. कहत कबीरा सो भी मर गए, रहत कौन विचारी, येते नाही उरो आले अवतार, येरते पामर जीव किती. ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये 14 इंद्र मरतात. देहाचे पुरंदर 14 जाती. हा हिशोब घरी गेल्यावर करायचा. ब्रह्मदेवाच्या एका दिवसात जर अमृत पिणारे 14 मरतात तर चहा पिणारे किती मरतील? आणि म्हणून नाही जीवनात काही करता आलं, फक्त दोन गोष्टी विसरू नका, एक मरण आणि मरेपर्यंत जगवणारा परमेश्वर. आम्ही जीवनभर सर्व आठवतो, एवढंच विसरतो, मरणालाही विसरतो आणि परमेश्वरालाही विसरतो. पण एक लक्षात ठेवा, आम्ही मरणाला विसरलो तरी मरण्याच्या खात्यावर जो प्रमुख आहे तो आपल्याला नाही विसरला. तुम्ही बँकेचा हप्ता भरायचा विसरला, काय मॅनेजर विसरला का? तो नोटीस पाठवतोच. तसं मरणाची नोटीस येत असते, फक्त आम्ही वाचत नाही. कानाजवळचे चार दोन केस पांढरे झाले समजायचं मरणाची सूचना.
सर्व कर्ममुळे सांगू गोष्टी.
त्यांना विचारा. आता बाळासाहेब आहे, विलासराव आहे, त्यांचं आदर स्वागत होत असेल, पण माहेरी आल्यावर बापाच्या भेटीत जो आनंद होता तो आता माहेरचा आनंद नाही, हे लक्षात ठेवा. मुलीला आनंद कधी होतो? माहेरी येऊन बाप भेटल्यावर. आलो निजाच्या माहेरा ठीक आहे, पण भेटी रखमाईच्या वरा. रखमाईचा वर म्हणजे पांडुरंग आमचा बाप भेटला तेव्हा माहेरचा आनंद आहे. कारण ही निस्वार्थी प्रेमाचं नातं असते मुलीचं आणि बापाचं. माहेरचा आनंद गेला, कमलबाईचं कुंकू गेलं, विलासराव आणि बाळासाहेब तुमचं छात्र गेलं. बापाचं महत्व कधी कळतं? आणि हे प्रत्येकाच्या जीवनात आहे. चांगले दिवस आले की ज्यानं कौतुक पाहावं ती कौतुकाची थाप निघून जात असते. एक मिनिट घेतो, मिनिट किती वाढू द्या. मी बाळासाहेबाला कालच विनंती केली, आज आमचं दोन्ही कामं होणार आहे. पाठक डॉक्टरकडे फास्टिंग पुन्हा, पण बरोबर मी 10ला कमी असताना आलो, म्हणजे 12ला बरोबर पुढचा कार्यक्रम ते सांगतील तसा तसा होईल. पण हा वशिला कालच लावला मी बाळासाहेबासोबत. ते तर म्हणले डॉक्टरला इथं बोलवतो, म्हणून नाही तसं करू नका, बरोबर कळवा. विठ्ठल गए हुए कभी आते नहीं, हमें भी मालूम है वो आते नहीं, लेकिन हर साल और उस दिन उनकी याद आती है. याचं नाव आहे पुण्यस्मरण. विठ्ठल विठ्ठल. एक थांबा आहे, एक हात वर टाळी, हा एक, हा एक जरा आवाज, एक हा. एवढं ते भाऊ हे टाटा बिर्लाल नाही, बाळासाहेबामुळे जमलंय. आपण टोपा रखुमाई, टोपा रखुमाई, टोपा रखुमाई, पुंडलिक वरदान, पंढरीनाथ माऊली दोन काम होईल, तुम्ही चाल म्हणा.
साजिरे राम कृष्ण राम कृष्ण स्मरा हृदय मंदिर स्मरा आपुलिया करा सोडवण, आपुलिया करा सोडवण. हृदय मंदिर स्मरा हृदय मंदिर स्मरा आपुलिया करा सोडवण, आपुलिया करा सोडवण. बंधन तोडा, संसार बंधन तोडावे, संसार बंधन तोडा. संसार संसार
ते आडून पाडतं हे मन मनाचा संकल्प शेवटात जाऊ देत नाही बुद्धी.
चिमाजी पुंड पाहता पाहता त्यांना जाऊन एक वर्ष झालं. त्यांच्या स्मरणार्थ त्यांचे दोन्ही सुपुत्र बाळासाहेब आणि विलासराव, बाळासाहेब आणि विलासरावच्या मातोश्री कमलबाई, त्यांच्या तीन बहिणी मीनाताई नामदेवराव सोनवणे, सविता संजय सोनवणे, संगीता अरुणजी भुजबळ आणि दोन नातीन दोन नातू आहे, साईन वेदांतन भक्तीन वेदिका. पाहता का माझ्याकडे?
गाथ्यापेक्षा कधी एकदा मन लावून वाचायचं असतं. तुम्हालाही जमलं त्या.
या सर्व परिवाराच्या वतीने कार्यक्रम घडवून आला. दोन्ही बंधूंनी सुंदर नियोजन केलं, काटकसर नाही. त्या दोन्ही बंधूच्या त्यांच्या मातोश्रीच्या विनंतीला मान देऊन मोठी मोठी माणसं एवढा व्याप असून उपस्थित झाली, म्हणून परिवाराच्या वतीनं स्तोते मायबापाला धन्यवाद देतो.
आता बरोबर 12ला मला जावं लागते, सांगितलं बाळासाहेब.
मी सर्वांना विनंती करतो, कोणी जागा सोडायची नाही. मिलिटरी सारखा शिस्तबद्ध कार्यक्रम होईल, निवेदक आता सांगतील त्यानुसार. आणि मग सर्वांनी जेवायला बसा वगैरे.
हे जेवू घालणारे सांगते, अधिकार तुमचा राख होतो. बरोबर आहे?
मस्त मृदंगाचार्य, टाळकरी, छोटे छोटे गायनाचार्य, कोणी काही कसर ठेवली नाही. तुम्हालाही धन्यवाद. गावकर ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
आईपासून चालली परंपरा. त्या दिवशी डॉक्टर साहेब आले खानापूरला, पुढे
चिमाजी पुंड यांना जाऊन आता एक वर्ष झालेलं आहे. असा एकही दिवस नाही की त्यांची आठवण आली नाही. असं गोड व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलं. त्यांच्या या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. तसेच या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी फराळाची सुद्धा सोय आहे. आपण सर्वांनी फराळ आणि जेवण घेऊनच जावं अशी मी विनंती करतो.